मित्रांनो नमस्कार. आपल्या शेतकरी बांधवांना थोडी चिंतेत टाकणारी अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, नवीन वर्ष सुरू होण्याआधीच रासायनिक खतांच्या किमती वाढवण्याचा निर्णय हा घेण्यात आला आहे आणि यामुळे साहजिकच शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका हा बसणार आहे, कारण की उत्पादन खर्च हा शेतकऱ्यांचा यामुळे वाढणार आहे. मित्रांनो, रासायनिक खतांच्या किमती वाढवण्याचा निर्णय खत उत्पादक कंपन्यांनी घेतलेला आहे. या वाढीव किमती 1 जानेवारी 2025 पासून लागू होणार आहेत. रासायनिक खतांच्या किमती 200 ते 300 रुपयांनी वाढवण्याचा निर्णय झाला आहे. यामुळे साहजिकच आता आपल्या शेतकरी बांधवांचा उत्पादन खर्च हा वाढणार आहे. रासायनिक खतांच्या किमती आता 300 रुपयांपर्यंत वाढवण्यात आल्या आहेत. वाढीव दरामुळे DAP म्हणजेच डाय अमोनियम फॉस्फेट खताची किंमत प्रति पिशवी 1350 रुपयांवरून 1590 रुपयांवर पोहोचली आहे. त्याचप्रमाणे TSP 46% triple super phosphate खत 1300 ऐवजी 1350 रुपयांना मिळणार आहे, म्हणजेच या खताची किंमत 50 रुपयांनी वाढवण्यात आली आहे. तर 10-26-26 आणि 12-32-16 या खतांच्या किमती 1470 रुपयांवरून 1725 रुपये होणार आहे, म्हणजेच या खतांच्या किमती 255 रुपयांनी वाढवण्यात आलेल्या आहे. मित्रांनो, या सर्व खतांच्या वाढलेल्या किमती 1 जानेवारी 2025 पासून लागू राहतील. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी निश्चितच आर्थिक भार आणि उत्पादन खर्च वाढवणारा असा हा निर्णय आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना साहजिकच मोठा फटका हा बसणार आहे. तरी मित्रांनो, खतांसंदर्भातील रासायनिक खतांच्या ज्या वाढलेल्या किमती आहेत त्या संदर्भातील ही एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, जी विविध न्यूजपेपर, प्रसारमाध्यमे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आलेली आहे, जी मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन नक्कीच तुम्हाला युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.